एका मुलीचा संघर्ष !(भाग-3 अंतिम). ती तशीच फ्रेश होऊन किचनमध्ये जाते आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करते. रोजच्या कामातून तिला टेस्ट करायला वेळच मिळत नाही. ती अविनाशला तसं सांगते, पण तो तिला म्हणतो, कशाला टेस्ट हव्यात, तुला काय धाड भरली आहे, काही गरज नाही टेस्ट करायची. शेवटी ती टेस्ट न करता दुखणं सहन करते. अशातच लग्नाला 2 वर्ष होतात. सासू आता तिला नातू द्या म्हणून मागे लागलेली असते. अशातच माधुरीची तब्येत खालावते. खूप खराब होते ती. रोज चेहऱ्यावरचं तेज कुठल्या कुठे गायब झालेलं होतं. डोक्याखाली काळी वर्तुळं आली होती. सारखा थकवा जाणवत होता. ओटी पोटात खूप दुखायचं. भूकही लागत नव्हती. शरीर संबंधानंतर आणि मासिक पाळीच्या वेळी रक्तस्राव खूप व्हायचा. इतर वेळी अंगावरून पांढरं पाणी जायचं. गर्भाशय मुखाला जखम झाली होती. तिथे गाठही आली होती आणि त्यातून रक्तस्राव होत होता. खूप त्रास व्हायचा तिला. हळूहळू तिचा त्रास वाढत जाऊ लागला. त्रास होत असल्याने तिने अविनाशला तसं सांगितलंही आणि शरीरसंबंध ठेवण्यासही नकार दिला. पण वासनेने आंधळा झालेला अविनाश, त्याला तिचा त्रास, जखम कुठे दिसत होता. त्याला तिची कसली फिकीर नव्हती. तो आपलं काम करून बाजूला व्हायचा. ती मात्र नरक यातना सोसून रडत रात्र घालवायची. अशातच एकदा ऑफिसवरून घरी आली आणि जाऊन झोपली. तिला तर उठून सुद्धा बसवत नव्हतं. ओटीपोटात खूप दुखत होतं. पाठ कंबरही दुखत होती. थकवा खूप जाणवत होता. पाय सुजले होते आणि दुखतही होते. जखमही जास्त झाली होती. रक्तस्राव नेहमीपेक्षा जास्त होत होता. ती तशीच झोपून जाते. इकडे अविनाश घरी येताच त्याची आई त्याचे कान भरू लागते. म्हणू लागते, मलाच काम करायची होती तर घरात बायको कशाला आणली? बाकीच्या बायका नाहीत का बाहेरून काम करून घरची कामं करत? असं बोलून किचनमध्ये आदळआपट करते.
अविनाश रागात रूममध्ये जाऊन माधुरीला उठवतो, पण ती कसली उठते. तिला खूप वेळ हाका मारूनही ती उठत नाही पाहून तो तिला हाताने हलवतो तर ती पूर्ण थंड पडलेली असते. तो तसाच जोरजोरात हाका मारून तिला उठवतो, पण तिच्याकडून कोणताच रिस्पॉन्स मिळत नसल्याने तो घाबरतो. तो आई, बाबा, बहिणीला आवाज मारतो. त्याची आई बहीण बडबड करतच रूममध्ये येतात. रूममधील दृश्य पाहून सगळेच घाबरतात. अवीचे वडील लगेच तिला हॉस्पिटलमध्ये चल म्हणून सांगतात. तो तिच्या अंगावरची चादर बाजूला करतो आणि पाहतो तर सगळा बेड रक्ताने माखलेला असतो. ते दृश्य पाहून सगळे घाबरतात. तो तसाच तिला उचलून गाडीत नेऊन ठेवतो. पाठीमागे त्याची आई वडील माधुरीला घेऊन बसतात. अविनाश गाडी चालवत हॉस्पिटलमध्ये येतो. एमर्जन्सी असल्याने डॉक्टर लगेच माधुरीला आत घेतात आणि चेक करून मृत घोषित करतात. डॉक्टरांचं बोलणं ऐकून तिघेही रडू लागतात. डॉक्टर त्यांना पोस्टमार्टम करावं लागेल सांगून बॉडी सकाळपर्यंत हॉस्पिटलमध्ये ठेवतात, कारण रक्तस्राव पाहून डॉक्टरांना संशय आलेला असतो, म्हणून ते पोस्टमार्टम करायला सांगतात. रात्रभर तिघेही हॉस्पिटलमध्ये बसतात. सकाळी 10 वाजता डॉक्टर पोलीस केस करून बोलावून घेतात आणि पोस्टमार्टम करून रिपोर्ट पोलिसांना देतात. पोस्टमार्टममध्ये डॉक्टरांना कळतं की माधुरीला गर्भाशय मुखाचा कॅन्सर झालेला असतो आणि त्याची शेवटची स्टेज होती. गर्भाशयाला झालेली जखम आणि गाठ मोठ्या प्रमाणात खराब झाल्याने इन्फेक्शन होऊन संपूर्ण शरीरात संसर्ग होऊन अतिरक्तस्रावाने तिचा मृत्यू होतो. हे सगळं ऐकून अविनाश आणि त्यांच्या घरच्यांना त्यांची चूक कळते. अविनाशच्या वडिलांना याबद्दल माहिती नसल्याने ते तिचा उपचारही करू शकत नव्हते. त्यांना खूप राग येतो आणि ते अविनाशला आणि बायकोला जाब विचारतात. पोलिसांच्या भीतीने ते दोघेही खरं सांगून टाकतात. त्यांचं बोलणं ऐकून अविनाशचे वडील दोघांच्याही कानाखाली देतात आणि पोलिसांना त्या दोघांना घेऊन जायला सांगतात. ते तिथेच रडत खाली बसतात. डॉक्टर त्यांना धीर देऊन बॉडी त्यांच्या ताब्यात देऊन घरी घेऊन जायला सांगतात.
तेवढ्यात त्यांचा मोठा मुलगा आणि सून येते. मुलाला पाहून ते जास्त रडू लागतात आणि झालेली घटना त्याला सांगतात. ते ऐकून दोघेही शॉक होतात आणि रागही येतो. एवढे नीच कसे वागू शकतात? सगळी प्रोसिजर करून तिघे माधुरीचे मृत शरीर घेऊन घरी येतात. माहेरच्यांना कडून बोलावून घेतात. आयुष्यातील तिचा संघर्ष आता कायमचा संपला होता. माधुरीचे सासरे, दीर, जाऊ, आईवडील, भाऊ बहीण सगळे हताश होऊन नशिबाला दोष देत रडत होते. लग्नाच्या अवघ्या वर्षातच तिचा संघर्ष कायमचा संपतो. त्यामुळे मित्र मैत्रिणींनो, आपल्या माणसांची काळजी घ्या. लग्न करताना मुलाची, त्यांच्या घरची पूर्ण माहिती काढूनच लग्न करा. समाप्त. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडल्यास कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.